बॉक्स इथे कोण ठेवलं? बेवारस बॉक्स. बॉम्ब बॉम्ब
बॉम्ब! आपल्या घरात बॉम्ब आहे! बॉम्ब कुठे? कुठे? वहिनी, वहिनी, पुढे येऊ नकोस. अगं, अशा बेवारस वस्तू बॉम्ब असेल, ते जायचं केलं तर मागे सर. अरे, बाहेर क्रिकेटला बॉम्ब पडला, बॉम्ब.
श्री बाजीराव थांबा, तो बॉम्ब नाहीये, तो बॉक्स मीच ठेवलाय.
ओके. मला आधीपासूनच माहिती होतं, मी असंच आपलं उगाच टाइमपास.
मग काय टाइमपास म्हणून संध्याकाळच्या वेळेला आरडाओरडा करून आम्हा सगळ्यांना इथे बोलवलंय तू?
ते थांब गं. कसला बॉक्स आहे हा?
पूर्णाजी, ह्या बॉक्सचं नाव बजेट बॉक्स आहे.
हं?
बजेट बॉक्स म्हणजे? म्हणजे दर महिन्याला आपल्या घराचा घर खर्च हे बाबा आणि अश्विन भाऊजी समप्रमाणात उचलतात. मला असं वाटतं की त्यांनी ती रक्कम माझ्या हातात न देता या बॉक्समध्ये जमा करावी. म्हणजे रक्कम कोणा एका माणसाच्या हातात न राहता पूर्ण कुटुंबाच्या ताब्यात राहील.
काय?
काय झालं पूर्णाजी, तुम्हाला ही कल्पना नाही आवडली का?
नाही नाही, खूप आवडली ग. पण तुला हे सुचलं कसं?
पूर्णाजी, मी आश्रमात असतानाच मला ही आयडिया सुचली होती. आम्ही ना घर खर्चासाठी एक बॉक्स बनवला होता. त्यात प्रत्येकाला जमेल तसे आम्ही पैसे जमा करायचो. आणि देवाच्या समोर एक पेटी होती, त्यात आम्ही काकांच्या डायलिसिसचा खर्च जमा करायचो. मला असं वाटतं की तीच कल्पना इथे वापरून बघावी.
पूर्णाई, तुला हे तेच आठवतंय ना जे मला आठवतंय?
हो. प्रतिमाची पुंजी.
What? I mean, what पुंजी?
प्रतिमाने ना एक छान नक्षीचा डबा ठेवला होता. त्यात ती तुमच्या आजोबांना, प्रतापला घर खर्चासाठी पैसे टाकायला सांगायची आणि म्हणायची,
आता हे पैसे पुन्हा एका व्यक्तीच्या हातात जाणार नाही, तर सगळ्या कुटुंबाच्या हातात राहतील.
आणि त्या डब्याला आम्ही प्रतिमाची पुंजी म्हणायचो.
अरे, म्हणजे एकदम सेम टू सेम. कल्पना कोणाची असू दे, पण आयडिया सॉलिड आहे.
मग आता सायली म्हणते तसं तुम्ही तिघांनी या बॉक्समध्ये पैसे टाका.
पूर्णाजी, हे सगळं करण्याची काय गरज आहे? हे तिघं मम्माच्या हातात दर महिन्याला पैसे देतच होते की. अस्मिताताई, तो आईंचा अधिकार आहे. पण बाबा माझ्यापेक्षा मानाने आणि वयाने मोठे. मी कुठल्या अधिकाराने त्यांच्याकडे पैसे मागायचे?
सुभेदारांची सून या अधिकाराने. तू आज जे केलंस ना ते छानच केलंस बाळा. अगं, या घराची मालकीण म्हणून मी तुला सगळे अधिकार दिलेत, अगदी पूर्ण विश्वासाने. आणि आता माझी खात्री पटली, त्या विश्वासाला तू कधीच तडा जाऊ देणार नाहीस.
तन्वी,
बाबा.
नाही काय घरामध्ये धूप फिरवतेस?
हो.
कुणी सांगितलं? सुमनला सांगितलं का तुला हे?
नाही हो, म्हणजे सुमन काकूने नाही सांगितलं. मलाच असं वाटलं की धूप फिरवावं. म्हणजे बाबा, आई गेल्यापासून घरातलं वातावरण जरा विचित्र झालं होतं ना, शिवाय मी सुद्धा जरा वेड्यासारखी वागले. म्हणून म्हटलं की संध्याकाळच्या वेळेला कसं घरातली पिढा बाहेर जाते, लक्ष्मी घरात येते, तेव्हा तेव्हा सगळ्यांना कसं सगळ्यांचं मन, घरातलं वातावरण कसं असं एकदम शुद्ध
शुद्धीकरण करावं लागतं
हा.
आणि हे नेहमी तिन्ही संध्याच्या वेळी करायचं असतं. प्रतिमा नेहमी करायची.
भैया, आई पण करायची का असं? तेव्हाच मला असं मनापासून वाटलं हे करावं असं. बाबा, पण आता किती प्रसन्न वाटतंय ना. म्हणजे आई इथे होती ना तेव्हा वाटायचं ना, अगदी तसं वाटतंय.
तुला खरंच आज प्रतिमाची आठवण करून दिलीस. पण या घरामधलं वातावरण असंच समाधानी राहण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा.
हो बाबा.
अरे, सुखी राहा आणि रोज संध्याकाळी असाच धूप फिरवत राहा.
रोज?
हो, रोज.
रोज फिरवेन बाबा, नक्की.
धन्यवाद.
तुला असंच वाटत राहायला हवं की मी तुझी आणि प्रतिमाची मुलगी आहे. त्यासाठी आधी दूध फिरवेन आणि मग तुझ्या घरचे वासे फिरवेन.
तुमची बजेट बॉक्सची आयडिया ना फॅन्टास्टिक होती मिसेस सायली. अशीच एक फॅन्टास्टिक कॉफी जर मला प्यायचीच नाही ना मला coffee. I am good boy, right? रात्री कॉफी पित नाही. स्माईल तरी करा ना थोडंसं. ये पण मिसेस सायली, पहिल्यांदा पहिल्यांदा तन्वीच्या स्टुपिडिटीमुळे आपल्याला केवढा मोठा फायदा झालाय बघा ना. पूर्णाजी तिच्यावर चिडली आणि तिने तिने तुम्हाला ऍक्सेप्ट केलंय, म्हणजे तुमचं खरे पण दिसतं तिला. तिकडे मोठी गोष्ट आहे नाही? आणि तुम्ही गप्पा गप्पा जात मिसेस सायली काहीतरी. मला कळतं तुमच्या मनात काय चाललंय मिसेस सायली, पण पण पूर्णाजी तुम्हाला आज पहिल्यांदा या घराची सून म्हणून ऍक्सेप्ट केलं, ती तरी एन्जॉय करा तुम्ही. मिसेस सायली, खोटं बोलणं फक्त फक्त मधुभाऊ सुटेपर्यंतच करायचंय आपल्याला. एकदा मधुभाऊ सुटले ना की त्याच मोमेंटला मी तुम्हाला प्रॉमिस प्रॉमिस करतो तुम्हाला की त्यानंतर मी घरात सगळ्यांना नीट समजावून सांगेन.
आपण अशी स्वतःची किती दिवस समजूत घालणार आहोत सर? मधुभाऊ कधी सुटणार आणि कसे? प्रियाने जरी आपल्या इथे खूप फायदा करून दिलेला असला ना, तरी तिने माझा आणि माझ्या आश्रमातल्या सर्वांचं खूप मोठं नुकसान केलं.
I know Mrs Sayali, पण ज्या केसमध्ये आई खोटं बोलतो ना त्या केसमध्ये जरा वेळ लागतोच.
आणि प्रिया कधीही खरं बोलणार नाही.
बोलेल कधी ना कधीतरी तन्वी नक्कीच खरं बोलेल. आणि मधुभाऊ सुटण्यासाठी ते खूप गरजेचं आहे मिसेस सायली. कोणीतरी तन्वीकडून खूप हुशारीने हे काढून घ्यायला पाहिजे की त्या रात्री आश्रममध्ये एक्झॅक्टली काय घडलं होतं.
प्रियाला मी खूप चांगलं ओळखते सर. खूप आपल्या गाठीची येते. कोणीही कितीही प्रयत्न केले ना तरी आड मार्गाने तिच्याकडनं खरं नाही काढून घेऊ शकणार.
बाकी कोणी नाही, पण मी करू शकतो.
तुम्ही कसं काय काढून घ्याल सर? तुमच्याशी खरं का बोलेल ती? म्हणजे जो वकील तिच्या विरोधात केस लढतोय त्याच्याशी ती खरं कसं बोलेल?
हा, वकिलाशी बोलणार नाही ती, पण त्याच्या लहानपणीच्या मित्राशी नक्कीच बोलेल.
म्हणजे तुमच्या डोक्यात नक्की काय चाललंय सर?
हे बघा, ऐका, जर मी तन्वी सोबत प्रेमाचं नाटक केलं तर
काय?
काय झालं? तुम्ही इतकं इतकं का ओरडताय?
तुम्ही असं काहीतरी विचित्र बडबडाल आणि मी आरडाओरडा नाही करणार तर काय करणार आहे?
हे बघा, ऐका, हे ऐकायला जरा विचित्र वाटत असेल तरी लॉजिकली करेक्ट आहे म्हणजे सायली. जरा विचार करा, तन्वीच्या मनात अजूनही माझ्याविषयी सॉफ्ट कॉर्नर आहे. एकदा तिला माझ्याशी लग्न करायचं म्हणजे सायली, आणि या गोष्टीचा आपल्याला आपल्या केससाठी फायदा करून घेतला पाहिजे.
म्हणजे म्हणजे आता तुम्ही केससाठी तिच्या जवळ जाणार?
अगदी जवळजवळ नाही, ते जवळजवळ नाही जाणार मिसेस सायली. मी आणि मी कधी कुठल्या मुलीचा डिसरिस्पेक्ट करेन का? अगदी ती तन्वी असली तरी मी तिचा मान ठेवेनच ना. You trust me for that, right? मी फक्त असं प्रिटेंड करेन, म्हणजे असं फक्त दाखवेन की मी तन्वीच्या खूप प्रेमात पडलोय. ट्रॅप ट्रॅप लावणार मी, असा फक्त दाखवणार मी.
पण तुम्ही काहीतरी वेगळा ट्रॅप लावा ना.
कुठला?
ते हे नाही का ते म्हणजे
नाही आहे ना दुसरा कुठला ट्रॅप नाही आहे ना? माझे सगळे प्रयत्न करून झालेत मिसेस. तन्वीला आश्रमात सुद्धा घेऊन गेलो, सीन रिक्रिएट केला मी. तर मी गडबडली सुद्धा होती, पण ती इतकी हुशार आहे ना, तिने सगळं सावरून घेतलं. तिचा फक्त एकच वीक पॉईंट आहे, मी जर तिला असं दाखवलं की मी तिच्या प्रेमात पडलोय तर तिला सगळं खरं खरं सांगेल.
पण पण प्रेमाचं नाटक म्हणजे तुम्ही खूप काही करणार. नाही नाही नाही, मला नाही चालणार आहे. तुम्ही दुसरा काहीतरी विचार करा, मला हे अजिबात नाही चालणार.
का नाही सांगणार? म्हणजे मला प्रॉब्लेम काय? आणि मेन म्हणजे तुम्ही इतकं जलस आणि इन्सिक्युअर का होता? म्हणजे लास्ट टाइम जेव्हा तन्वी आणि मी इथे होतो या बेडवरच, मी असं बॅर बॉडी आणि ती पण होती, आम्ही दोघे एकत्र होतो, तेव्हा तुम्ही आला होता ना?
माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा मला. सॉरी सॉरी, माफ करा.
सॉरी सॉरी, चुकलं माझं, तुम्ही कंटिन्यू करा. आणि निघून गेला होता तुम्ही. मग आता काय झालं? आता का चिडताय तुम्ही?
मी कसं सांगू तुम्हाला की त्यावेळी परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती. मी तेव्हा तुमच्या प्रेमात पडले नव्हते ना. मी चिडले कारण
सांगा ना, का चिडलात?
कारण मी प्रियाला चांगली ओळखते. ती कधी कशी वागेल ना काही सांगता येत नाही. आणि एक वेळ दुसऱ्या मुलीबरोबर मी हे नाटक खपवून घेतलं असतं, पण प्रियाबरोबर अजिबात नाही.
हो, म्हणजे मी दुसऱ्या एखाद्या मुलीशी फ्लर्ट केलं तर ते चालेल. मला वाटतं तुम्ही पॉझिटिव्ह झालात माझ्यासाठी.
प्रियाची बुद्धी अशी चालते ना की तुम्ही बघायला झाले आणि घडी काय ते भलतंच.
काय बस घडणार आहे?
मला एक सांगा.